नमस्कार. कथा खूप सुंदर आहे, छोटीशी आहे. सुरुवात करूयात. दारावरची बेल वाजली. कोण आलं असेल ते पण दुपारी, जरासुद्धा आराम करू देत नाही अशी बडबड करत मीनाक्षी दार उघडायला गेली. दार उघडलं तर समोरच शेजारच्या गोखले काकू होत्या. त्यांना बघताच जरा मीनाक्षी वैतागली. आता ह्या आल्या म्हणजे नक्कीच काहीतरी सोसायटीत झालं असणार. तसंच सुभाष सेक्रेटरी झाल्यापासून हे असंच चाललेलं आहे. दर रविवारी ह्या सोसायटीच्या कामात वेळ जातो असा विचार करतच असताना गोखले काकू काहीतरी बोलल्या. अगं मीनाक्षी, अशी दारातच उभी करणार आहेस का या म्हातारीला, का घराच्या आतमध्ये पण बोलावणार आहेस? त्या जरा मोठ्या आवाजातच बोलत होत्या. नाही, असं काही नाही काकू, या ना आत. जरा अडखळतच मीनाक्षी बोलली. काकू आतमध्ये येतात, बसा ना सोफ्यावर, मी आलेच असं बोलून मीनाक्षी किचनमध्ये गेली. त्यांच्यासाठी पाणी घेऊन आली. पण काकू जरा घरात इकडे तिकडे बघत अजून काही आहे का याचा कानोसा घेत होत्या. काकू, आधी पाणी घ्या, मग आपण बोलू, मीनाक्षी बोलली. पाणी पिताना पण काकूंची नजर कोणाला तरी शोधतच होती हे मात्र मीनाक्षीच्या लगेचच लक्षात आलं. काकू, जरा सावकाश पाणी प्या, नाहीतर ठसका लागेल हां तुम्हाला, काळजीच्या स्वरात मीनाक्षी बोलली. जसा पाण्याचा पेला ठेवला काकूंनी टेबलावर तसा तेवढ्यातच मीनाक्षी म्हणाली, आता घरात तसंही कोण नाही आहे काकू. काय झालं? सोसायटीत काही झालेलं आहे का? सायू आली नाही का अजून? काकूंनीच प्रतिप्रश्न केला. नाही आली, आज तिला उशीर होणार आहे. तिच्या कॉलेजमध्ये एक्स्ट्रा लेक्चर्स आहेत ना, मग क्लास आहे, त्यामुळे ती आता रात्रीच येईल, मीनाक्षी बोलली. काकूंना हे ऐकून जरा बरं वाटलं. बोला ना काकू, काय काम होतं, काय झालंय? मीनाक्षी बोलली. अगं हे बघ मीनाक्षी, तुला माहिती आहे मला गोष्टी फिरून फिरून बोलायला आवडत नाहीत. हो माहिती आहे ना मला. आपण काय एकमेकींना आज नाही ओळखत आहोत. मी ह्या सोसायटीत आल्यापासून ओळखते तुम्हाला. आम तुम्ही आम्हाला कोणी मदत केली आहे का? मी आणि सुभाषने पळून जाऊन लग्न केलं म्हणून सासर आणि माहेरच्या दोन्ही लोकांनी आमच्याशी संबंध तोडले. तेव्हापासून आजपर्यंत तुम्हीच तर साथ दिली. मी गरोदर असताना पण तुम्ही आणि सुभाषनेच तर माझी काळजी घेतली. अगदी सायली नाव पण तुम्हीच तर सुचवलं, मीनाक्षी बोलली. बरं बरं, खूपच कौतुक केलंस माझं तू आता. आता मी काय सांगते ते ऐक, काकू बोलल्या. हो ऐकते, पण पटकन चहा आणि उपमा करून आणते, मग बोलूया आपण. मीनाक्षी बोलते. बरं चल, मी पण येते, मदत पण करते आणि बोलू पण. उगाच कशाला टाइमपास, काकू बोलतात. तुम्ही चला हो, त्यात काय मदत करायची, फक्त बसा तिथे खुर्चीवर आणि आपण गप्पा मारू, मीनाक्षी बोलली. तू पण ना अजिबातच ऐकणार नाहीस. बरं बाई, तू म्हणशील तसं करूया आपण, काकू बोलल्या. किचनमध्ये दोघी जातात. एकीकडे मीनाक्षी कामाला सुरुवात करते आणि काकू मनातच कसं काय बोलायचं ते ठरवतात. थोडा वेळ अशीच शांतता जाते. मीनाक्षीला कळलं होतं की काही सिरियस आहे, पण काय ते अजून कळलं नव्हतं. काय चालू काय झालंय काकू? आशुतोष, प्रज्ञा आणि अभिज्ञा सर्व बरे आहेत ना? कधी येणार आहेत यू एस एवरून? फोन येतो का आशूचा? मीनाक्षी पटकन बोलली. हो गं, ते सर्व मस्त आहेत. काल रात्रीच त्यांचा फोन झाला.
काकू बोलल्या. चला काकू, झालंय सर्व माझं. आपण हॉलमध्येच जाऊन बसूयात. चला उपमा खात खात गप्पा मारू. ट्रेमध्ये सर्व ठेवत मीनाक्षी बोलली. बरं चल असं म्हणत तिथून उठून तिच्या मागे मागे चालू लागल्या. हळूहळू या. पाय कसा आहे आता? तो दुखायचा जरा कमी झाला का त्या तेलाने? मीनाक्षी चालताना काळजीपोटी बोलली. हो गं, आता या वयात असं छोटं छोटं दुखणं चालूच राहतंय गं. काकू बोलल्या. त्या तोपर्यंत दोघी पण हॉलमध्ये जाऊन पोहोचल्या आणि सोफ्यावर बसतच, आता ना मीनाक्षी, मी काय बोलते ते ऐक पहिलं. उपमाची डिश हातात घेत काकू बोलल्या. मीनाक्षीने पण होकारात मान हलवली. हे बघ, आमच्या अभिषेकला सायली खूप आवडते. त्याला तिच्याशी लग्न करायचं आहे. साईवर त्याचं प्रेम आहे, म्हणून तो आत्तापर्यंत दुसऱ्या मुलींना नकार देत होता. आता दादा वहिनी त्याच्यापुढे हात टेकले आहेत गं. तेव्हा त्याने सायूबद्दल सांगितलंय गं. आणि आपली सायू मागच्या महिन्यातच झाली ना अठरा वर्षाची, म्हणून हा पठ्ठा बोलला गं. मला पण कालच कळलं, दादाचा फोन आला तेव्हा. खूपच काळजी होती. काकू बोलल्या. मीनाक्षीला जरा धक्काच बसला होता हे ऐकून, पण लगेचच ती स्वतःला सावरलं. काकू, पण सायू किती लहान आहे अजून, तिचं शिक्षण, करिअर सगळंच तर व्हायचं आहे. लग्न. मीनाक्षी वाक्य पूर्ण करण्याआधीच काकूने थांबवलं. तुला काय बोलायचं आहे ते मला माहिती आहे. तुला पडलेले सर्व प्रश्न बरोबरच आहेत. काकू बोलल्या. एक आधी मोठा श्वास घेतात आणि म्हणतात, आधी नाश्ता कर, मग शांतपणे सविस्तर बोल. मीनाक्षी नाश्ता करतच असते, पण डोक्यात मात्र अनेक विचार येत असतात. नुसता गोंधळ चालू असतो. यात तिचा नाश्ता संपवून डिश टेबलवर ठेवून जाते ते. चहा पण होतो. काकू टेबलावरील सर्व उचलून किचनमध्ये जाऊन सगळं काही आवरून येतात. तरी मीनाक्षी तिच्या विचारांच्या तंद्रीतच असते. काकू हॉलमध्ये सोफ्यावर येतात. त्याच्या तिच्या बाजूला बसून तिचा हात हातात घेतात. तेव्हा कुठेतरी त्या तंद्रीतून ती बाहेर येते. सायू आणि अभि यांच्या वयामध्ये दहा वर्षाचं अंतर हा मुद्दा सोडला तर हे स्थळ म्हणून चांगलं आहे का? अभि मुलगा म्हणून खूपच चांगला आहे. वेल सेटल्ड, दिसायला खूपच चांगला, त्याचा स्वभाव पण खूप चांगला आहे. तुझी आणि सुभाषची बॅकग्राऊंड पण त्यांना माहीत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सायूचं आणि त्याचं किती पटतंय हे तर आपल्याला माही पहिल्यापासून माहिती आहे. त्याचं प्रेम आहे गं सायूवर. आपल्याला आपल्या ठाण्यातील आहे. अगदी लक्ष्मीनारायणासारखा जोडा दिसेल गं. काकू बोलल्या. मीनाक्षीला हे कुठेतरी पटलं होतं खरं, पण मात्र मन मात्र मानायला तयारच होत नव्हतं. नातं कसं असावं? कपबशीसारखं असावं. एक जण पडला तर दुसऱ्याने सांभाळावं. चल येते मी. बघ, नीट विचार कर गं. काही शंका असेल तर कधी पण माझ्या घराची बेल वाजव. जास्त वेळ घेऊ नकोस. काकू इतकं बोलून जायला निघाल्या. हो सुभाष आणि सायूशी बोलून सांगते. मीनाक्षी म्हणाली. काकू त्यांच्या घरी गेल्या खऱ्या, पण मीनाक्षीला खूपच मोठ्या पेचात पाडून गेल्या. मीनाक्षी आता अजूनच विचारात गुंग झाली होती. एकसारखी दारावर बेल वाजत होती हे पण तिच्या लक्षात आलं नाही. शेवटी सायू तिच्याकडे असलेल्या किल्लीने दार उघडून आतमध्ये आले. बघते तर आई, तिची आई कोणत्यातरी विचारात गर्क होती हे तिला समजलं. म्हणून तिने तिला लगेचच मिठी मारली. तेव्हा कुठे मीनाक्षी भानावर आली.
काय गं मम्मू, काय झालं तुला दार न उघडायला? सयू बोलली. काही नाही गं, सांग सांगेन नंतर. चल फ्रेश हो पटकन, मी तो उपमा केलाय तो खाऊन घे. मला अजून स्वयंपाक पण करायचा आहे. उगाच टाइमपास नको करूस माझ्यासोबत, बस. मीनाक्षी बोलली. हा कोण जाणे, पण तिला आज तिची मम्मू टेन्शनमध्ये आहे हे जाणवत होतं. ती पटकन फ्रेश झाली. उपमा पण शांत बसूनच संपवला तिनं. मग मीनाक्षीला स्वयंपाकघरामध्ये मदतसुद्धा केली. थोड्याच वेळात सुभाष पण घरी आला होता. तोपर्यंत मीनाक्षीचा स्वयंपाक पण सर्व काही झाला होता. तो फ्रेश होईपर्यंत तिने जेवणाची सुद्धा तयारी केली. तो जसा फ्रेश होऊन आला तशी ती पटकन पानं वाढून जेवायला सुद्धा बसू लागली होती. सुभाष मीनाक्षीच्या अशा वागण्याने जरा गोंधळला होता. ना तिच्या चेहऱ्यावर स्माईल होती, ना ती काही बोलली होती. फक्त यांत्रिकपणे काम करत होती. सर्वांची जेवणं झाली. मीनाक्षीने पटकन आवरून घेतलं. सुभाष टी व्ही बघत होता, पण त्याचं सगळं लक्ष मीनाक्षीवर होतं. ती किचनमधून बाहेर येत होतीच की सुभाषने किचनच्या दारातच तिचा हात पकडून सरळ त्याच्या बेडरूममध्ये येऊन गेला. तिला बेडवर बसवलं आणि त्या रूमचा दरवाजा बंद केला. हे काय सुभाष, आपण फक्त दोघंच नाही आहोत. आपल्याला एक मोठी मुलगी आहे. तुला हे वागणं शोभत नाही. काय विचार करेल ती? रागातच मीनाक्षी बोलते. झालं तुझं बोलून का अजून काही बोलायचंय? सायू गोखले काकूंकडे गेली. आधी शांत हो तू, काय झालंय तुला? सुभाष बोलतो. आता मीनाक्षीला रडायला लागतं. ते पाहून तो तिच्या जवळ जाऊन तिला मिठीत घेतो. त्याच्या मिठीतच गेल्यावर ती अजूनच रडायला लागते. तो तिच्या डोक्यावर हात फिरवतच तिला शांत करायचा प्रयत्न करतो. थोड्या वेळाने ती शांत झाल्यावर त्याच्यापासून दूर होते. तिथेच बेडवर बसून त्याला पण बसायला सांगते. काकू तिला काय बोलले आहे सर्व सविस्तरपणे सुभाषला सांगते. हे ऐकून तो मात्र शांत बसलेला असतो. थोडा वेळ विचार करतो. मीनाक्षी, मला माहीत आहे तुझ्यासाठी हे सर्व मान्य करणं कठीण आहे. अभि खरं तर खूपच चांगला मुलगा आहे. काकू बोलल्या. त्यात चुकीचं काहीच नाही गं. पण आपल्याला सासूच्या मनात काय आहे हे कळलं पाहिजे. तिला मान्य असेल तर आपण पुढे जाऊ. शेवटी आपलं सुख आपल्या मुलीमध्ये आहे. आपण बोलू तिच्याशी, मग ठरवू काय करायचं ते. सुभाष बोलला. तितक्यातच सुभाषच्या फोनवर सयूचा फोन आला. ती आज काकूंकडेच राहणार आहे हे सांगण्यासाठी तिने फोन केला होता. सायूचं हे असं वागणं मीनाक्षीला अजिबात नाही आवडलं. सुभाष आणि मीनाक्षी आता झोपायची तयारी करून झोपायला लागले. सुभाष खूपच दमला होता, त्यामुळे त्याला झोप लागली. पण मीनाक्षीला काही झोप येत नव्हती. तिच्या डोक्यात परत तेच तेच काकूंचे शब्द घुमू लागले होते. तिला भीती वाटत होती, आता काकूंकडचे ती आहे तर त्या तिचं ब्रेन वॉश करून तिचा होकार मिळवतील असे अनेक विचार करत होती. पण तिने आता हे सर्व सुभाष आणि सायू यांच्या निर्णयावर सोडलं होतं. आता तिला झोप लागली, पण ती अजूनही एका सत्यापासून अनभिज्ञ होती. सकाळी उठून नेहमीच्या कामामध्ये व्यस्त झाली. सायू पण घरी आली होती. सुभाष पण ऑफिसला जाण्यासाठी तयार झाला. नाश्ता करून डब्बा घेऊन ती तो निघाला. थोड्या वेळाने सायू पण कॉलेजला गेली. मीनाक्षी तर पण जरा चेंज करून तिच्या मैत्रिणीसोबत शॉपिंगला गेली, जेणेकरून ती बिझी राहील आणि त्या विचारांपासून थोडीशी दूर. असेच दिवसांदिवस जात होते. सयूची परीक्षा पण संपली. एक दिवस सायूने सुभाषला ऑफिसला सुट्टी टाकायला सांगितली. तिला आज मम्मू आणि पप्पांशी जरा महत्त्वाचं बोलायचं होतं. सर्वांचा नाश्ता करून झाला. सर्व हॉलमध्ये बसले. सायू बोल, काय झालं? सुभाष बोलला, मम्मू पप्पा, तुम्हाला माहिती आहे की अभिने मला लग्नासाठी प्रपोज केलंय, पण मी त्याला एक मित्रच मानते. मला तो आवडतो कारण तो माझं सर्व काही ऐकतो. माझ्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन असतं. अभ्यासात काय पण हेल्प करतो. मी मस्ती पण करते त्याच्यासोबत. काय करू मी आता, काय उत्तर देऊ? पण मला त्याला गमवायचं पण नाही. सायू बोलते. बराच वेळ जातो आणि सुभाष बोलतो, तू त्याला तरी हो बोल, मी स्वतः तुझं लग्न लावून देईन. ठीक आहे. सायू बोलते, मम्मू तुझं काय मत आहे? जे तुझ्या पप्पांचं मत आहे तेच माझं आहे. मीनाक्षी बोलत असते. सायूला खरं तर काही कळत नव्हतं, पण मम्मा पप्पा आणि काकूवर विश्वास होता म्हणून तिने फोनवरूनच अभिला होकार कळवला. दुपारी सुभाषला अभिच्या आईवडिलांचा फोन आला. रविवारी भेटून लगेच लग्नाची तारीख फिक्स करायचं ठरलं. दुसऱ्या दिवशी रविवार असल्याने लगेच सुभाष आणि मीनाक्षी तयारीला लागले. बघता बघता रविवार आला. सकाळपासून काकू घरी येऊन मदत करत होत्या. आता फक्त ते येण्याची वाटच बघत होते. थोड्या वेळात अभिचे आईवडील आले, पण अभि जरा कामात बिझी असल्याने तो येऊ शकत नाही असं त्याचं वडील म्हणायचे. येताना गुरुजींनी पण घेऊन आले होते. पंधरा दिवसांनीच त्यांच्या लग्नाचा मुहूर्त निघाला. अभिला फोन करून सांगणार तेवढ्यात तो आला. हे ऐकून तो खूपच खुश झाला होता, पण सायूला कळतच नव्हतं की ती खरंच खुश आहे का. त्यांनी सर्वांनी एकमेकांना मिठाई भरून तोंड गोड केलं. बघता बघता लग्नाचा दिवस उजाडला. लग्नसुद्धा साध्या पद्धतीने पण निर्विघ्नपणे पार पडलं. दहा वर्षानंतर आज सकाळी अभिला गोखले आत्या गेल्याचा फोन आला. सर्वजण त्या घरी जाऊन त्यांचं शेवटचं दर्शन घेतलं. सर्व सोपस्कर करून अभि त्याचे वडील सुभाष स्मशानभूमीत जाऊन त्यांच्यावर अंत्यसंस्कार करून रात्री घरी परतले. काही दिवस सर्व काकूंच्या घरी राहणार होते. सायूला आज प्रकर्षाने जाणवलं की आज तिने काय गमावलंय. ज्या दिवशी ती काकूंकडे राहिली होती तेव्हा काकू एकच वाक्य बोलल्या होत्या, लग्न अशा व्यक्तीशी करावं जो स्वतःपेक्षा आपल्यावर प्रेम करतो, विश्वास ठेवतो. ठेव जरी आपल्या लागली तरी डोळ्यातून ठेच जरी आपल्याला लागली तरी डोळ्यातून पाणी त्याच्या येतं. खरं तर त्यावेळी त्याचा अर्थ कळला नव्हता आपल्याला. लग्नानंतर अभिने त्याच्या आईवडिलांनी आपल्याला प्रत्येक गोष्टी सपोर्ट केला. आईने आपल्याला स्वयंपाक येत नाही म्हणून कधीच रागवलं नाही. आज जो काही स्वयंपाक करून लोक माझी स्तुती करतात ह्याचं सगळं श्रेय आईंनाच आहे. बाबांनी मला कॉलेजला परत यायला लावलं, अभ्यासात मदत केली, पुढे शिकण्यासाठी स्वतःचे सेव्हिंग मोडून मी माझी एम बी एची फी भरली. अभिने तर माझ्या करिअरसाठी, तिथे सेटल होण्यासाठी कितीतरी गोष्टींचा त्याग केला. लोक कितीतरी वेळा मा बाळाबद्दल टोमणे मारायचे, पण हे त्याने नेहमी दुर्लक्ष केलं. मी कितीतरी वेळा वेड्यासारख्या काही गोष्टीचा हट्ट करायचे, पण तो सर्व पुरवायचा. माझ्या इच्छेविरुद्ध कधीच वागला नाही. काकू साक्षींच्या वाढदिवसांच्या दिवशीही हे सर्व तुला भेटून बोलणार होत्या गं. त्यावेळी तू पुढाकार घेऊन आईला मदत करायला हवी होतीस, नव्हतंस का? तर आज कुठे मी असते काय माहिती. हे सगळं फक्त आणि फक्त तुझ्यामुळेच झाले सायू. खूप मोठ्याने ती रडू लागली होती. कसा वाटला भाग? मस्त ना? चला मग चॅनल सबस्क्राईब करून कमेंटद्वारे अभिप्राय कळवा.